माळेगाव यात्रेचा पहिला दिवस आहे. यात्रा म्हणले की महत्त्वपूर्ण जी अ, व्यवस्था आहे ती पाण्याची व्यवस्था आहे. कसं नियोजन लावलेलं आहे तुम्ही?
ह्या वर्षी आमचं एक महिन्यापासून नियोजन झालेलं आहे. आमचे सी ओ मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम आणि या एक महिन्यापासून आमचा आढावा चालू केला होता आणि सर्व गोष्टीचं नियोजन लावलेलं आहे. आपले आता इथं टोटल पाहिलं तर ब- दोन आमचे ई एस आर आहेत पाण्याच्या टाक्या. लिंबोटी डॅममध्ये आमचा हेडवर्क आहे आणि गावामध्ये आमचा पाच एम एल डीचा फिल्टर आहे. तिथं दोन पंपिंग मशिनरी आहेत एकशे पंचवीस एच पीचे, दोन्हीसुद्धा आपले आज रोजी चालू आहेत. आपण नवीन डी पी बसवला, कारण तो जुना होता, तो वीक झाला होता आणि प पॉवरमध्ये त्याच्या कमी जास्त होत होतं. स्टार्टर बॉक्ससुद्धा आपण तिथं नवीन बसवलेला आहे. फिल्टरवर आपल्याला आलम आणि ब्लिचिंग पावडरसुद्धा मुबलक अ, उपलब्ध केलेला आहे. आणि आमचे टोटल इथं क्षेत्रामध्ये सतरा हौद आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही शुद्धीकरण आणि स्वच्छता केलेली आहे. आज रोजी आपण आता फिरून पाहिलं तर सर्व ठिकाणी पुरेसं मुबलक स्वच्छ पाणी आहे. म्हणजे आज इथली यात्रेकरू जितके आहेत ते समाधान आहेत पाण्याबद्दल. आप तुम्ही पाहू शकता साठ टँकर आमचे उपलब्ध झालेले आहेत. साठ ठिकाणाहून आपण इथं टँकर मागवलेले आहेत आणि पाण्याची कुठेही कमी नाही आहे. बावीस लोकांचा स्टाफ आपण इथं नियुक्त केलेला आहे पाणी पुरवठा विभागामार्फत.
अ, इथे एक घोडे बाजार आणि गाढव पशूंचा मोठा बाजार आहे, त्यासाठी कशी व्यवस्था आहे?
आपले पशु बाजारमध्ये टोटल माझ्या मते मी आता तुम्हाला सांगल्यासारखं सतरा हौद आहेत. त्या हौदामधून आपण त्यांना पाणी दिलं जाते. तसेच काही ठिकाणी समजा पाण्याचं हौद नाही, व्यवस्था नाही, त्या ठिकाणी आपण टँकर पाठवतो. आपले इथं माणसं नियुक्त केलेले आहेत, त्यांना जिथून फोन आला आणि जिथं आवश्यकता आहे तिथं आपण टँकर पाच मिनिटात अवघ्या पोहोचती केलं जाते.
आज जरी पहिला दिवस असला तर जी पाईपलाईन आहे, जे व्यापारी आहेत ते रावटी वगैरे मारतात आणि ते पाईप फुटतो आणि पूर्ण मार्केटमध्ये बाजारामध्ये पाणी जातो, त्याची काय व्यवस्था केलेली आहे?
नाही, आता ह्या वर्षी तुम्ही पाहिलं तर कुठेही सध्या लिकेजेस नाही आहे. आपण प्रत्येक पॉईंटला माणूस नियुक्त केलेला आहे आणि जिथं अशी घटना घडली, आपल्याकडे इथं स्पेअर पार्टमध्ये पाईप अवेलेबल आहेत, त्वरित आपण तो पाईप चेंज करून तिथं बदलून घेतला जातो.
अ, जागोजागी जे टाके आहेत पाण्याचे, म्हणजे अ, अ, भक्तांसाठी पि- पाणी पिण्यासाठी, तर त्याची व्यवस्था कशी आहे? बरोबर आहे का?
भक्तांसाठी पिण्यासाठी टोटल आपले सात जी एस आर आहेत आणि तीन आर सी सी टाके आहेत. हा. सर्व जागी पाणी आहे, पुरेसं आहे, शुद्ध आहे.
आज पहिला दिवस असला तरी आता हे एक आठ किंवा पंधरा दिवस यात्रा चालणार आहे, तेवढे दिवस पाणी राहील का सिटीमध्ये?
येस, टोटल आमचं नियोजन तसं एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीचं झालेलं आहे. तुम्हाला पाणी कधी पूर्ण यात्रेदरम्यान कधी कमी नाही पडणार आणि सर्व लोक आम्ही इथं चोवीस तास तुम्हाला अवेलेबल असणार.
यंदा करणवाल मॅडमनी अ, स्वच्छतेबाबत खूप जनजागृती केलेली आहे आणि शौचालय पण बांधलेले आहेत, त्यासाठी पाण्याची व्यवस्था कशी आहे शौचालयाला?
अ, गेल्या वर्षीचे तुम्ही शौचालय पाहिले तर चार होते, ह्या वर्षी मॅडमना नवीन आणखी पाच शौचालय असे टोटल नऊ शौचालय झालेले आहेत. प्रत्येक शौचालयाला आपण पाईपलाईन नवीन टाकलेली आहे. ह्या वर्षी पाण्याच्या टाक्या दिलेल्या आहेत एक हजार लिटरच्या आणि नवीन पाईपलाईन टाकलेली आहे. तसंच एक एक्झिस्टिंग जी लाईन होती, जी वारंवार गे म्हणजे मागच्या यात्रेमध्ये लिकेज होत होती, ती पाईपलाईन आपण पूर्ण नवीन टाकलेली आहे. तिथे आपण एच डी पी पाईप टाकलेला आहे, ज्याची लाईफ पन्नास वर्षे असते. येस.